रेल्वे अपघातांची मालिका आणि त्यात होणारे मृत्यू रोखण्यात मोदी सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या पर्वातील पहिल्याच 100 दिवसात देशभरात 7 रेल्वे अपघात घडले आहेत. 17 जून 2024 दार्जिलिंग येथे कंचनजंगा एक्सप्रेस अपघात, 9 मृत्यू, 40 जखमी. 18 जुलै 2024 उत्तर प्रदेशमध्ये दिब्रुगड चंदीगड एक्सप्रेसचा अपघात, 4 मृत्यू, 32 जखमी. 26 जुलै 2024 भुवनेश्वर ओडिसा येथे मालगाडी पटरीवरून घसरून अपघात. 27 जुलै 2024 पालघर येथे बोईसर रेल्वे स्टेशनवर मालगाडी पटरीवरून खाली उतरली. 29 जुलै 2024 समस्तीपूर येथे बिहार संपर्क क्रांती एक्सप्रेसचे 2 डब्बे वेगळे झाले. 30 जुलै 2024 झारखंड येथे हावडा मुंबई CST mail express अपघात, 2 मृत्यू, 20 जखमी. 17 ऑगस्ट 2024 साबरमती अपघात, ट्रेन पटरीवरून घसरली. कोट्यावधी रुपयांच्या रेल्वे कवच यंत्रणा आणूनही रेल्वे अपघात मोदी सरकारला रोखता येत नाहीत. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे देखील अपघातांच्या ठिकाणी जाऊन रील्स बनवून पाहणीचा फक्त दिखावा करतात. सर्वसामान्य जनतेचा जीव धोक्यात घालणाऱ्या मोदी सरकारच्या विचारांच्या महायुती सरकारला सत्तेपासून दूरच ठेवूया.